नमस्कार मंडळी, मी पूनम सूर्यवंशी आपल्या सर्वांचं माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. कोणत्याही मंगळवारी करायचा आहे हा एक उपाय की ज्यामुळे कुलदेवीची भरभरून कृपा ही प्राप्त होईल, मनातील 9 इच्छा पूर्ण होतील. हो, मनातील एकाच वेळेस 9 इच्छा तुमच्या ज्या कोणत्या असतील त्या पूर्ण होतील. त्यामुळे जे पाहिजे ते मागा, कुलदेवी तुम्हाला नक्कीच देईल आणि याचा रिझल्ट अतिशय अद्भुत आणि चमत्कारिक आहे. नक्कीच करा आणि आलेले अनुभव माझ्याशी शेअर करायला अजिबात विसरू नका. आता हा उपाय कसा करायचा आहे, किती मंगळवार करायचा आहे, काय त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओच्या द्वारे तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि भरपूर जणांना शेअर करा, कारण हा जो उपाय आहे तो अतिशय चमत्कारिक आहे. चमत्कार हे स्वतःला घडून येताना दिसतात आणि त्याचा अनुभव देखील येतो. बऱ्याच जणांनी हा उपाय केलाय आणि त्यांना खूप छान आणि सुंदर अनुभव देखील आलेला आहे आणि तोच अनुभव आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आपली कुलदेवी म्हणजेच आपली कुळाची आई जर आपल्या पाठीशी असेल, तिची कृपादृष्टी आपल्यावरती असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य कधीही नसते. मुलांची लग्न, मुलांना मुलं होण्याचं कारणच हे असतं, कारण त्यांची कुलदेवी त्यांच्या सोबत असते नेहमी. ज्या वेळेस कुलदेवीचा योग्यरित्या मान सन्मान होत नाही हातून, त्यावेळी मुलांच्या लग्नाला उशीर होतो किंवा मुलांना संतान प्राप्ती होत नाही, त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये भरपूर असे अडथळे येत असतात, कारण कुलदेवी अप्रसन्न असते आणि त्याचसाठी आपल्याला कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय करणं गरजेचं आहे. आता हा जो उपाय आहे तो कोणत्याही मंगळवारी तुम्ही करू शकता, अगदी महिन्याचा कोणताही मंगळवार असो. सकाळचं लवकर उठायचं आहे. शुचीभूत झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही देवपूजा कराल त्यावेळेस कुलदेवीचा जो टाक असेल त्याला अभिषेक घालायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय हा मंत्र म्हणत कुलदेवीला अभिषेक घालायचा आहे. 108 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. 108 पळ्या पाणी कुलदेवीला अर्पण करायचं आहे, अभिषेक घालायचा आहे. हे झाल्यानंतर व्यवस्थित टाक पुसून घ्यायचा आणि होता त्या ठिकाणी तिची जी जागा आहे त्या ठिकाणी प्रस्थापित करायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप दाखवायचं. जो कोणता गोडा नैवेद्य बनवला असेल, अगदी शिरा असू द्यात, खडी साखर असू द्यात, जे काही असेल त्याचा नैवेद्य दाखवून घ्या.
दिवा प्रज्वलित करणं गरजेचं आहे. कोणतीही पूजा ही दिव्याशिवाय अपूर्ण मानली जाते, त्यामुळे दिवा हा पहिल्यांदाच प्रज्वलित करून घ्या. दिवा आता कोणता लावावा, कोणताही लावला तरी चालेल. तुपाचा लावा, तेलाचा लावा, जे तुमच्या घरामध्ये आतापर्यंत तुम्ही लावत असाल त्याचा लावू शकता. आता हा उपाय केव्हा करायचा आहे, सकाळचा करायचा की संध्याकाळचा? फक्त दुपारच्या वेळेस करायचा नाही, सकाळपासून संध्याकाळी अगदी रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता. पहाटे 3 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता. मात्र दुपारची जी वेळ आहे 12 ते 1 ही वेळ टाळायची आहे, या वेळेत हा उपाय करायचा नाही. आता लागणार आहे लाल धागा. लाल धागा 1.25 हात तरी हवा, एवढा मोठा आपल्याला लाल धागा घेणं गरजेचं आहे. हा लाल धागा कच्चा असावा, ज्याला मौली म्हणतो आपण, रक्षासूत्र म्हणतो ते असावं. ते जर नसेल तर आपण वटपौर्णिमेच्या वेळी जो आपण कच्चा धागा वडाला पूजण्यासाठी गुंडाळण्यासाठी वापरतो तो आणायचा आहे. तो 1.25 हात धागा घ्यायचा, ओला करायचा पाण्याने आणि त्याला नंतर कुंकू लावायचा आहे आणि लाल करून घ्यायचा आहे. नंतर तो धागा जो आहे तो सुकवायचा आहे. जर तुम्हाला लाल धागा मौलीचा भेटला तर अतिशय उत्तम, नाही भेटला तर त्याचा पर्याय म्हणून मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. कच्चा धागा घ्यायचा आणि तो लाल करायचा आणि नंतर सुकवायचा. सुकवून झाल्यानंतर पुन्हा तो धागा जो आहे तो हातामध्ये घ्यायचा. पांढरे कागद घ्यायचे आहेत आपल्याला, एकदम छोटे छोटे कागद चौकोनी कापून घ्यायचे आहेत पांढरे, त्याच्यावरती एकही रेष नसावी, अगदी कोरा करकरीत कागद असावा. 9 इच्छा लिहायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला 9 कागद चौकोनी कापायचे आहेत, एकसारखेच कापायचे आहेत, लहान मोठे अजिबात झाले नाही पाहिजेत. एकसारखे हे कागद जे आहेत ते कट करून घ्या. नंतर लालच पेन वापरायचा आहे. लाल पेनाने तुम्ही याच्यावरती इच्छा तुमची लिहायची आहे. जसं की तुम्हाला घर हवं आहे तर माझं घर पूर्ण झालेलं आहे असं लिहायचं. नंतर मी गाडी घेतलेली आहे असं दुसऱ्या चिटवरती लिहायचं, दुसऱ्या कागदावरती. माझ्या मुलाचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे असं तुम्ही लिहू शकता. माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे, माझ्या मुलाला मूल झालेलं आहे, जे तुम्हाला हवं आहे. माझं कर्ज फिटलेलं आहे असं जे तुम्हाला पाहिजे. समजा तुम्हाला जर अमुक अमुक व्यक्तीकडून जर पैसे येणार असतील, म्हणजे तुमचं एखाद्याने घेतले असतील आणि ते देत नसेल तर तुम्ही ते पैशांची अमाऊंटसुद्धा त्यामध्ये लिहू शकता. त्यांना 50,000 घेऊ द्यात, 1 लाख घेऊ द्यात, तर ते तुम्ही लिहू शकता. तुम्हाला या महिन्यात किती पैसे हवे आहेत, 1 लाख, 50,000, जसा तुमचा इन्कम असेल याच्यासाठी कष्ट करणं गरजेचं आहे. तुम्ही एकही काम करत नसाल आणि तुम्ही त्या चिटवरती लिहिलं की मला ह्या महिन्याला त्या महिन्याला ह्या महिन्यामध्ये मला 1 लाख हवे आहेत, आकाशातून पडणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला कष्ट करणं गरजेचं आहे. तुम्ही कष्ट करत असाल आणि त्याचा मोबदला जर तुम्हाला भेटत नसेल तर नक्कीच तुम्ही हे लिहू शकता. मला प्रमोशन हवं आहे, मला प्रमोशन मिळालेलं आहे, मला नोकरी मिळालेली आहे, असं जे काही तुम्हाला हवं आहे. माझ्या पतीचं प्रमोशन झालेलं आहे, माझ्या मुलाला नोकरी मिळालेली आहे, माझ्या घरामध्ये सुख समाधान आहे, माझ्या घरामध्ये ऐश्वर आहे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर वास करत आहे, माझ्या घरामध्ये 10 दिशांनी पैसा येत आहे. जसं की तुमची जी इच्छा असेल ती लिहायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला 9 इच्छा त्या कागदांच्या वरती लिहायच्या आहे. प्रत्येक कागदावरती एक इच्छा, अशाप्रमाणे 9 इच्छा लिहून घ्यायच्या. लिहून घेतल्यानंतर पुन्हा हे जे कागद आहेत ते व्यवस्थित उरुळी करायचे आहे प्रत्येक कागदाची. अशाप्रमाणे 9 उरुळ्या तुम्हाला करायच्या आहेत किंवा बारीक घड्यासुद्धा तुम्ही घालू शकता. ज्याप्रमाणे आपण गौराईचे दोरे घेतो, दोरे घ्यायच्या वेळेस जशा गाठा मारतो त्याप्रमाणे आपल्याला या गाठा मारायच्या आहेत. हा उपाय आपल्याला म्हणजे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. बसण्यासाठी आसन घ्या, अतिशय डोकं शांत ठेवा, मनात कोणताही वाईट विचार येऊ देऊ नका. असं अजिबात वाटून घेऊ नका की मी हे लिहित आहे, आता सध्या माझ्याकडे नाही, मग हे मला मिळेल कसं, हा विचार अजिबात मनामध्ये आणायचा नाही. पूर्ण सगळा विश्वास हा आपला कुलदेवीवरती सोडायचा आहे आणि नंतर हे लिहायला सुरुवात करायचं आहे. लिहून झालं, घड्या घालून झाल्या किंवा उरळी करून झाली की नंतर तो धागा जो आहे तो हातामध्ये घ्यायचा. पहिल्या चिठ्ठीला गाठ मारायची, म्हणजे पहिली चिठ्ठी त्या धाग्यामध्ये घालायची आणि गाठ मारायची. नंतर थोडीशी जागा सोडायची, नंतर दुसरी चिठ्ठी घ्यायची आणि त्या चिठ्ठीला देखील त्या धाग्याने गाठ मारायची. थोडक्यात काय, हे जे कागद आहेत जे तुम्ही इच्छा लिहिलेले आहेत त्या व्यवस्थित कागद जो आहे तो आपल्याला गाठी मारायची आहे या धाग्याने त्या कागदाला. अशाप्रमाणे 9 कागद आहेत, 9 इच्छा आहेत तुमच्या, 9 गाठी ह्या मारायच्या आहेत, प्रत्येक कागदाला एक गाठ. हे मारून झालं की उजव्या हातामध्ये हा जो धागा आहे तो उजव्या हातामध्ये घ्यायचा, उजव्या हातामध्ये घ्यायचा, मुठ्ठी बंद करायची आहे, उजव्या हाताची मूठ बंद करायची आणि नंतर ओम क्लीम कृष्णाय नमः हा जो मंत्र आहे तो 108 वेळेस बोलायचा आहे, म्हणायचा आहे. ओम क्लीम कृष्णाय नमः हा उपाय करत असताना कुणाशीही बोलायचं नाही. पूर्ण मन आणि आपलं ध्यान हे पूर्णपणे आपल्या कुलदेवीच्या चरणाजवळच ठेवायचं आहे. मन अजिबात विचलित झालं नाही पाहिजे. त्यामुळे तुम्ही तुमच्या सवडीनुसार जी शांत वेळ असेल ती निवडू शकता. तुम्हाला कुणीही हाक मारू नये किंवा तुम्हाला कुणीही हाक मारली तर पटकन तुम्ही ओ देऊ नये, म्हणजे त्याच्या हाकेला प्रतिसाद देऊ नये, एवढंच फक्त करायचं आहे. आता हे करून झाल्यानंतर तो जो धागा आहे तो तुम्हाला तुमच्याच देवघरामध्ये ठेवायचा आहे. आणि रोजच्या रोज ज्यावेळेस सकाळचं उठाल म्हणजे कुलदेवीच्या समोरच हा धागा तुम्हाला ठेवायचा आहे. रोज सकाळी उठलं की ज्या तुमच्या 9 इच्छा आहेत त्या 9 इच्छा तुम्हाला बोलायच्या आहेत. तुम्हाला माहीत असणार आहे तुम्ही प्रत्येक त्या कागदामध्ये काय लिहिलेलं आहे. 9 इच्छा तुम्हाला बोलायच्या आणि तशाच बोलायच्या आहेत की माझ्या या पूर्ण झालेल्या आहेत, thank you. म्हणजे माझं घर बांधून पूर्ण झालेलं आहे, thank you. माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे, thank you. असा आभार व्यक्त करायचा आहे आपल्या कुलदेवीला. पूर्णपणे विश्वास मी सातत्याने सांगत आहे की कुलदेवीच्या चरणावरती ठेवायचा आहे आणि नंतर हा उपाय करायचा आहे. सकाळी उठलं की एक वेळेस म्हणायचं, संध्याकाळी झोपताना एक वेळेस म्हणायचं. अशा पद्धतीने सकाळ आणि संध्याकाळ 2 वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. संध्याकाळी अशा वेळी म्हणायचं आहे की ज्यावेळी आता तुम्ही सगळं तुमचं काम झालेलं आहे आणि आता तुम्ही झोपणार आहात, अशा वेळी त्या सर्व इच्छा 9च्या 9 इच्छा बोलायच्या आणि thank you, मी तुमची आभारी आहे असं कुलदेवीला म्हणायचं आणि नंतर झोपी जायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या सुद्धा तीच गोष्ट करायची आहे. बिना आंघोळ करता फक्त देवाऱ्याजवळ जायचं नाही, लांबूनच त्या दोऱ्याकडे पाहत पाहतच या इच्छा बोलायच्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करणार असाल त्यावेळेस तुम्ही हा धागा उचलायचा आहे पुन्हा आणि त्याच ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने 9 दिवस पूर्ण करायचे आहेत. कोणत्याही मंगळवारपासून सुरुवात केली की दुसऱ्या मंगळवार येईपर्यंत 8 दिवस होतात. बुधवारी 9वा दिवस आहे. 9व्या दिवसाची सकाळचा हा उपाय झाला, संध्याकाळचं म्हणून झालं की थोडासा कापूर घ्यायचा आहे एका वाटीमध्ये आणि त्या वाटीमध्ये आपल्याला जो तुम्ही हा इच्छा लिहिलेला धागा आहे, कागद आणि धागा जो आहे तो त्यामध्ये ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करून टाकायचा आहे. प्रज्वलित झाल्यानंतर ज्यावेळी ही जी आग आहे ती ज्यावेळी शांत होईल, पूर्णपणे शांत होईल, त्यावेळी त्याची राख राहणार आहे. जे कागद होते आणि जो धागा होता त्याची राख ही थोडीशी त्या कापरावरती राहणार आहे. नंतर ती वाटी उचलायची आणि तुमच्या घरामध्ये जे कोणतं फुलझाड असेल त्या फुलझाडाला तुम्ही घालायचं आहे. तुळस बघा, तुळस, बेलपत्र हे अशी झाडं सोडून, दैवी झाडं सोडून जी फुलाची झाडं आहेत, जसं की जास्वंदीचं झाड असो, प्राजक्ताचं असो, अशा झाडाखाली तुम्हाला हे जी राख आहे ती टाकून द्यायची आहे. आणि नंतर पुन्हा आत आल्यानंतर पुन्हा नमस्कार आपल्या कुलदेवीला करायचा आहे आणि झोपी जायचं आहे. पूर्ण विश्वास हा देवीवरती सोडून द्यायचा आहे. हळूहळू हळू एक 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 इच्छा तुमची पूर्ण व्हायला सुरुवात होते. तुमची कुलदेवीची साथ ही तुम्हाला भेटायला सुरुवात होते. तुमच्या सगळ्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. 9च्या 9 इच्छा पूर्ण होतात. घराची, मुलाची प्रगती हवी असेल, पतीची प्रगती हवी असेल, यश, मान, सन्मान, कीर्ती हवी असेल, वैभव हवं असेल, जे पाहिजे ते तिला मागा, ती नक्कीच तुम्हाला देईल. पूर्ण विश्वासाने हा उपाय करा आणि तुम्हाला आलेले अनुभव मला शेअर करायला अजिबात विसरू नका. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.